Shri Vilasrao Deshmukh शिक्षण प्रसारक आणि बहुउद्देशीय संस्था बुलढाणाद्वारा संचलित राजीव गांधी मिलिटरी स्कूल आणि ज्युनियर सायन्स कॉलेज, कोलवड, बुलढाणा. जिल्ह्यातील एकमेव मुलांची सैनिकी शाळा. 2024-25 प्रवेश प्रक्रिया सुरू. अधिक माहितीसाठी संपर्क 9404588319 आणि 9130833024.
City News, वसा जनसेवेचा.
बुलढाणा शहरामध्ये भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त शोभायात्रा काढण्यात आली. यावेळी भीमगीतांवर नृत्याचा फेर धरला. जिल्हाभरात भीम जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त बुलढाणा शहरात जय भीमच्या जयघोषात रॅली काढण्यात आली. सार्वजनिक जयंती उत्सव समितीच्या वतीनं 11 एप्रिलपासून सुरू असलेल्या विविध कार्यक्रमांचा 14 एप्रिल रोजी समारोप करण्यात आला. बुलढाणा शहराबरोबरच जिल्हाभरात जयंती उत्सवानिमित्त शोभायात्रा आणि प्रबोधनपर कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आले होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त बुलढाणा शहरासह जिल्ह्यात 11 एप्रिलपासून विविध समाज प्रबोधन कार्यक्रम घेण्यात आले. 14 एप्रिल रोजी सकाळी स्थानिक गांधी भवनामध्ये भीमपाळणा आणि मानवंदना कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आले होते. सकाळी मोटरसायकल रॅलीमध्येही युवकांचा उत्साह येत होता. दुसरीकडे जिल्ह्यातील गावागावांमध्ये जयंतीनिमित्त सांस्कृतिक तसेच प्रबोधनपर कार्यक्रमांचं गेल्या काही दिवसांपासून आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाचा परमोच्च बिंदू म्हणून 14 एप्रिल रोजी सायंकाळी निघालेली शोभायात्रा होती. सर्वत्र ढोल ताशांचा गजर, फटाक्यांची आतिषबाजी, डीजेच्या तालावर थिरकणारी तरुणाई, महिला पुरुषांनी सर्वत्र निळे झेंडे तर जय भीमच्या उद्घोषानं एक वेगळंच वातावरण बुलढाणा शहरासह जिल्ह्यात निर्माण झालं होतं. जयंती उत्सवात विविध कार्यक्रमांचं आयोजन दिसून आलं. विविध सार्वजनिक जयंती उत्सव समितीचे अध्यक्ष राहुल कासारे यांच्या नेतृत्वात 12 ते 14 एप्रिल दरम्यान विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आले होते. 11 एप्रिल रोजी परिवर्तनवादी गीतांचा कार्यक्रम पार पडला. गायक संतोष जोंधळे यांच्या गीतांचा कार्यक्रम पार पडला. 12 एप्रिल रोजी प्राध्यापक विठ्ठल कांगणे यांचं व्याख्यान तर 13 एप्रिल रोजी राहुल साठे यांचा प्रबोधनपर गीतांचा कार्यक्रम पार पडला. 14 एप्रिल रोजी सकाळी भीमपाळणा सादर करण्यात आला. तसेच समता सैनिक दल आणि माजी सैनिकांच्या वतीनं मानवंदना देण्यात आली. भीम जयंतीचा उत्साह रविवारी पहाटेपासूनच शिगेला पोहोचला होता. सकाळी वंदन तर सायंकाळी मिरवणुकीत सहभागी होत अबालवृद्धांसह मातृशक्तीनेही ठेका धरत बाबासाहेबांप्रती कृतज्ञता व्यक्त केली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जीवनावर आधारित साकारण्यात आलेले देखावे यंदाच्या जयंती उत्सवाचं एक प्रमुख आकर्षण ठरलं होतं. शहरातील मुख्य मार्गावरून निघून जयस्तंभ चौकात शहरातील विविध भागांमधून निघालेल्या शोभायात्रा एकत्र येत होत्या. जयस्तंभ चौकात प्रत्येक भागात आलेल्या शोभायात्रा एकत्र येत होत्या. City News Buldhana.